राज्यात पुढील काही महिन्यांत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यातच मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाच्या युतीची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. तर दोघांच्या युतीवरून टीका टिप्पणीही सुरू आहे. पावसाळ्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मुंबई जिंकण्यासाठी भाजपने कंबर कसली आहे. तर दुसरीकडे मुंबईत आपली सत्ता अबाधित ठेवण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेची धडपड पाहायला मिळत आहे. गेली अनेक वर्ष मुंबईत ठाकरेंच्या सेनेचे वर्चस्व आहे. त्यातच महेश मांजरेकरांना दिलेल्या एका मुलाखतीत राज ठाकरेंनी मराठी आणि महाराष्ट्रापुढे आमचा वाद किरकोळ आहे म्हणत thackeray bandhunच्या युतीचे संकेत दिले होते. त्यावरून गेल्या दोन महिन्यांपासून thackeray bandhu एकत्र येणार, महानगरपालिका निवडणुकांमध्ये शिवसेना मनसेची युती होणार असल्याची चर्चा जोर धरत आहे. तर शिवसेना पक्षाच्या वर्धापन दिनी उद्धव ठाकरेंनी युतीसाठी अनुकूल असून लवकरच युती होईल असे स्पष्ट संकेत दिल्याने दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. तर राजकीय वर्तुळात शिवसेना मनसेच्या युतीची चर्चा जोर धरत असून त्यावरून टीका टिप्पणीही सुरू आहे. मात्र शिवसेना पक्षातील फुटीनंतर बदललेलं राजकारण आणि मनसेची सध्याची ताकद लक्षात घेता ह्या युतीचा किती फायदा दोन्ही पक्षांना होईल याचेही विश्लेषण केले जात आहे. त्यामुळेच मुंबईसह ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई महापालिकेत शिवसेना आणि मनसेची ताकद किती या अनुषंगानेही राजकीय वर्तुळात चर्चा घडत आहे. या दोन्ही पक्षाचे सध्याचे महापालिकांमधील वर्चस्व काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सगळ्यात आधी मुंबई महानगरपालिका दोन हजार सतरा मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे एकूण नव्याण्णव नगरसेवक होते. मात्र शिवसेना पक्षातील फुटीनंतर आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे चोपन्न नगरसेवक आहेत. तर दोन हजार सतराच्या निवडणुकीत मनसे पक्षाचे सात नगरसेवक होते. मात्र त्यातील एक नगरसेवक शिंदे यांच्या शिवसेनेत आणि सहा नगरसेवक ठाकरेंच्या शिवसेनेत गेल्याने सद्यस्थितीत मनसेकडे एकही नगरसेवक नाहीये. त्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा विचार केला तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचे एकूण सत्तावन्न नगरसेवक निवडून आले होते. पण पक्षफुटीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडे आता केवळ नऊ नगरसेवक आहेत. तर मनसे पक्षाचे निवडून आलेले नऊ आणि एक अपक्ष असे मिळून दहा नगरसेवक आहेत.
ठाणे महानगरपालिका एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असणाऱ्या ठाणे जिल्ह्यात महानगरपालिकेच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे सदुसष्ट नगरसेवक निवडून आले होते. पण शिवसेनेत झालेल्या पक्षफुटीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडे फक्त तीन नगरसेवक आहेत, तर बाकी सर्व नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहेत आणि मनसे पक्षाचा एकही नगरसेवक ठाणे महानगरपालिकेत नाही. नवी मुंबई महानगरपालिकेबद्दल बोलायचं झालं तर महानगरपालिकेच्या दोन हजार पंधरा मध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेचे अडतीस नगरसेवक निवडून आले होते. मात्र शिवसेनेत झालेल्या पक्षफुटीनंतर ठाकरेंच्या सेनेकडे आता चार नगरसेवक आहेत, तर मनसेकडे एकही नगरसेवक नाही. महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये महत्त्वाच्या असणाऱ्या मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि के डी एम सी या चारही महानगरपालिकांमध्ये सध्या स्थितीत शिवसेनेत झालेल्या पक्षफुटीनंतर ठाकरेंच्या शिवसेनेला हा डॅमेज कंट्रोल करून संघटना आणखी मजबूत करून पुन्हा एकदा शिवसेनेची सत्ता आणायची आहे. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचे तगडं आव्हान ठाकरेंच्या शिवसेनेसमोर असणार आहे. त्यामुळे मुंबईसह उपनगरातील प्रमुख महानगरपालिकांवर पुन्हा सत्ता आणायची असेल तर मराठी मतदार एकत्र करण्याची गरज आहे आणि मनसेकडे नगरसेवकांचा आकडा जरी बोटावर मोजण्या इतका असेल तरी पक्षाला उभारी देण्यासाठी आणि आपला मतदार आपल्यासोबत टिकवून या महानगरपालिका निवडणुकीत सत्ता आणण्यासाठी समविचारी पक्षाला सोबत घेण्याचा विचार होऊ शकतो. त्यामुळे thackeray bandhu एकत्र आल्यास निवडणूक निकालात वेगळं चित्र पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. परंतु सध्याच्या घडीला मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या युतीला फक्त चर्चा सुरू आहेत. प्रत्यक्षात कुठलाही प्रस्ताव एकमेकांसमोर कोणीही ठेवलेला नाही. त्यामुळे युती होणार की नाही हा संभ्रम अजूनही कायम आहे. युती झालीच तर जिथे जिथे मराठी मतदार मोठ्या संख्येने आहे तिथे तिथे दोन्ही पक्षांची ताकद जवळपास सारखीच असल्याने जागा वाटपात अडचणी निर्माण होऊ शकतात. मराठी मतदार आपल्यासोबत ठेवण्यासाठी दोन्ही पक्ष प्रयत्न करत असताना जागा वाटपात तडजोड न झाल्यास युतीसाठी अडचण निर्माण होऊ शकते. तर raj thackeray इतर पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना देखील वारंवार भेटताना दिसत आहेत. त्यामुळे राज आणि uddhav thackeray प्रत्यक्षात खरंच एकत्र येतील का हा प्रश्न उपस्थित होत आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राज uddhav thackeray यांची युती झाली तर त्याचा फायदा निवडणुकीमध्ये कोणाला आणि कसा होईल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.